इंडियाचे झोनल मॅनेजर आदरणीय संजय कदम, त्याचबरोबर प्रगतिशील शेतकरी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार श्री ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराजवळ ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस या कृषी प्रदर्शनाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आपणा सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी या निमित्तानं उपस्थित आहात. वार्तांकन, छायाचित्रण करणारे सर्व बातमीदार, पत्रकार, आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय नामदार ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
बाहेरचं आहे सगळा. आपण ग्रो करून एक्सपोर्ट करतो. अरे वा. असं आहे का?
मी आता पुण्यात आहे साहेबांबरोबर, पुण्यात आहे, पुण्यात साहेब.
कारखाना पण साखर दुसरं पण बाकी.
ते पण कारखान्यात तयार होते.
कारखाना सगळे करतं का?
हो, नाही नाही, हे सगळं बनवून शेतकऱ्यांना.
काम करतात. खूप वर्ष झाले.
दादा,
कात्री कुठे आहे? कात्री
मोडे साहेब.
आहे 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 आहे.
दादा, पुढे पुढे.
असा चांगला फोटो आहे.
बऱ्यापैकी डिग्रीला प्रवेश मिळण्यासाठी हा कोर्स आपण डिझाईन केलेला आहे.
त्याचं उत्तर तुम्हाला देता येणार नाही. प्रश्न विचारू का? किती मुलं शेती करतात सांगा.
सर, डिप्लोमाची बऱ्यापैकी करतात.
जे पास झालेले पास झालेले किती मुलं शेती कॉलेजमध्ये दर वर्षाला लाखो पोरं बाहेर करतात, सगळे नोकरीसाठी धिंडोळे जाऊन फिरत असतात गावगाव.
सर, डिप्लोमाची बऱ्यापैकी करतात.
डिप्लोमाची पोरं कष्टाळू असतात.
हे त्याचा त्याचा पर्सेंटेज मला काउंट करायचं आहे. किती मुलं ॲग्रिकल्चर कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर शेती करतात? हा, मला डाटा पाहिजे.
मंत्री महोदय, कृषी महाविद्यालय द्या आम्हाला जुन्नर तालुक्यात.
कशाला द्यायचं जर प- पोरं काढून पोरं शाळेत करणार नसेल तर काय करायचं?
तालुक्यातले शिकतील आमच्या.
कुंड्या टाईप वाटते. इथं स्टेजवर स्टेजवर कारखाना. अरे वा, कारखान्याचे लोक एवढे सगळे.
इकडे इकडे.
चांगलं आहे.
कृषी महोत्सवाच्या निमित्तानं.